हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी काम भग्न, तो रुद्र विश्वंभर दक्ष मारी, तुझवी न शंभो मज कोण तारी. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास प्रदोष व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, हा प्रदोष व्रत जो आहे सामान्य वैष्णव वैष्णवासाठी आहे, हे लक्षात घ्या. शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर 2025, भाद्रपद शुक्ल पक्ष, शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन शरद ऋतू. प्रदोष व्रताचे काही ठळक नियम लक्षात घ्यायचे आहेत. प्रदोष तिथीला गुरुवारी पहाटे 4 वाजून 9 मिनिटांपासून सुरुवात होत आहे, तर शुक्रवारी पहाटे 3 वाजून 14 मिनिटांपर्यंत असणार आहे. मित्रांनो, अचानक अशौच आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना सतत मंत्रजप सुरू ठेवावा. शिवलिंगाचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरीदारी व मंदिरात कुठेही घेऊ नका. महादेवाच्या मंदिरात जाताना आपल्यासोबत काही पूजा साहित्य घेऊन जाता आले तर अवश्य घेऊन जावे, अन्यथा योग्य अशी रक्कम दानपेटीत टाकणे. आज अग्नी पृथ्वीवर हजर असल्याने शिवमंत्राचे हवन आपण नव्याने सुरू करू शकता. मित्रांनो, आज आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे. लहान मोठ्या जीवाची हत्या करू नका. गोमातेला ऋतुफळांचा घास वा महानैवेद्य खाऊ घाला. शुक्रवारच्या सूर्योदयापासून प्रदोषकाळीची शिवलिंग पूजा संपन्न होईपर्यंत उपवास करावा. उपवास काळात फळे वा फळांचा रस व दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटामिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नये. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून पंचाक्षरी, षडाक्षरी, शिवगायत्री, शिवमंत्राचा, गुरुमंत्राचा जप माळेविना दिवसभर मानसिकरित्या जपत राहा. कामक्रोध विषय सेवन करू नका व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी कटाक्षाने टाळा. सायंकाळी प्रदोषकाळी शुचिर्भूत होऊन शिवलिंग पूजा जवळच्या जागृत शिवमंदिरात पंडिताच्या माध्यमातून वा स्वतः विधिवत रुद्राभिषेक युक्त आपल्या संस्कृत वा मराठी भाषेत करा किंवा आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्राणप्रतिष्ठित शिवलिंग असेल, तसेच शास्त्रमान्य वास्तू, देवघर वा देवता असतील तर रुद्राभिषेकयुक्त षोडोपचार पूजा घरच्या जागृत शिवलिंगावरच करा. लिंगाष्टक म्हणा. 108 शिवनामावलीचा उच्चार करून एक वा 108 बेलपत्र शिवलिंगावर वाहा मित्रांनो. आरती, कापूर आरती घ्या, कालीन लोटांगण घ्या, जयघोष घ्या, मंत्रपुष्पांजली घ्या, राष्ट्रीय प्रार्थना घ्या, शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्यावी मित्रांनो. आणि अशा विधिवत पूजेची सांगता करा. वीरशैव लिंगायत शिवभक्तांनी मात्र या प्रदोष व्रताचे आचरण करण्याची गरज नाही, जर ते 2 वा 3 वेळा आपल्या इष्टलिंगाची पूजा विधिवत रुद्राभिषेक युक्त करत असतील तर. शिवाय सदर इष्टलिंग दीक्षा विधित गुरुकडून मिळालेले असावे. मित्रांनो, ब्राह्मण वा लिंगी ब्राह्मण देवतांना विधिवत दान धर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवे जोड, भस्मवडी, रुद्राक्षमाळा व दक्षिणा इत्यादी. शास्त्र गोरगरिबांना अन्न, वस्त्र, गरजेच्या वस्तू देखील अवश्य दान करा. यानंतर घरी येऊन शांतपणे आपल्या कुटुंबासोबत उपवास सोडवा. संपूर्ण प्रदोष काळात नाना पद्धतीने शिवगान करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिव महिम्न स्तोत्र पठन करा. शिवलिंग क्षमा करा, शिवलीला अमृत वा शिवपुराण ग्रंथातील एखादा अध्याय पठन करा. यानंतर रात्रीच्या वेळी थोडी शिवध्यान धारणा देखील करावी. अशा प्रकारे निष्काम पद्धतीने प्रदोष व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या नावे पुण्य जमा करा व सुखी व्हा, समृद्ध व्हा आणि शांतपणे जीवन जगा. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा प्रदोष व्रतासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरि ओम. शिवा महादेवा.